चा एक एप्रिलपासून चौतीस रुपये प्रति लिटर भाव. अकोले तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांची कामधेनू ठरत असलेल्या अमृतसागर सहकारी दूध व्यवसाय व प्रक्रिया संघाच्या वतीने एक एप्रिलपासून दुधाच्या दरात एक रुपयाची वाढ करण्यात आली असून आता दूध उत्पादक शेतकऱ्यांना चौतीस रुपये प्रति लिटर भाव मिळणार असल्याची माहिती चेअरमन माजी आमदार वैभवराव पिचड यांनी दिली आहे. अमृतसागर दूध संघ नेहमीच शेतकरी हिताचे निर्णय घेत असून दूध व्यवसायात सातत्यानं चढ उतार सुरू असतात. सहकारी दूध संघानं घेतलेल्या या दूध भाव वाढीच्या निर्णयामुळे आता खाजगी दूध प्रकल्पांना भाव वाढ देणे बंधनकारक होत आहे. माजी आमदार तथा चेअरमन वैभवराव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली अमृतसागर दूध संघानं कायम इतरांपेक्षा चांगला भाव दिला असून एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून प्रति लिटर रुपये चौतीस रुपये भाव देण्यात येणार असल्याचे व्हाईस चेअरमन रावसाहेब वाकचौरे, संचालक आनंदराव वाकचौरे, गोरक्ष मालुंजकर, शरद चौधरी, अप्पासाहेब आवारी, रामदास आंबरे, अरुण गायकर, जगन देशमुख, गंगाधर नाईकवाडी, सुभाष डोंगरे, बाबुराव बेनके, सौ अश्विनी धुमाळ, सौ सुलोचना आवटी, दयानंद वैद्य, बाळासाहेब मुंडे आणि जनरल मॅनेजर दादाभाऊ सावंत यांनी सांगितले आहे.